सर्वांना नमस्कार. आदरणीय गुरुजन, माझे शिक्षकवृंद, तसेच समोर बसलेले सर्व माझे बालमित्र मैत्रिणींनो, आज स्वातंत्र्य दिनानिमित्ताने मी थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करणार आहोत. आपणास आवडल्यास नक्कीच मी धन्य मानेन. तर चला सुरुवात करूया भाषणाला. जय हिंद. स्वातंत्र्यदिनी झेंडा फडकतो, गीत वाजतात, भाषणं पण होतात, जिलेब्या वाटल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी विसरलं जातं सगळं. मग सांगा, हेच का स्वतंत्र? मित्रांनो, तुम्हीच सांगा, हेच का स्वातंत्र्य? स्वातंत्र्य म्हणजे काय? फक्त घोषणांची आरोडी? फक्त झेंड्याच्या छायेत सेल्फी? नाही रे नाही. स्वातंत्र्य म्हणजे स्वतःच्या जमिनीवर गर्वाने उभं राहण्याचा अधिकार, स्वतःचा विचार मांडण्याचं स्वातंत्र्य, यालाच म्हणतात स्वातंत्र्य. पण आज भेदभाव अजून आहे, भ्रष्टाचार वाढतोच आहे, स्त्री अजूनही भीतीतच जगते, सैनिक मरतो आणि आपण I P L बघतो. कोणी तुमच्यासाठी फासावर गेला आणि आपण आज फॉरवर्डच्या बटनावर देशप्रेम मोजतो. आणि आपण काय करायला पाहिजे? भगतसिंग म्हणतोय, मी रक्त दिलं, तुम्ही फक्त शपथ तरी घ्या. नेताजी सुभाषचंद्र म्हणतात, मी युद्ध केलं, तुम्ही निदान खरं तरी बोला. आणि आपण काय करतो? नकल करतो, अपमान करतो आणि म्हणतो हे तर सगळेच करतात. मग मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाला फक्त एक सण म्हणायचं? हा दिवस साजरा नाही तर जागवायचा आहे. हा दिवस डोळ्यात नाही, मनात असायला हवा. आज जिथे उभा आहे तिथून मी फक्त एक वाक्य ओरडून सांगतो, झेंडा फडकवणं सोपं आहे, पण त्यासाठी योग्य असणं कठीण आहे. आज ठरवा, रणात उतरलेला भारतीय होईन. मी झेंड्याला सलामच करणार नाही, तर देशासाठी कधीही सज्ज राहीन. देशाचे संविधान, नियम आणि कायद्याचे पालन करीन. मी चांगला नागरिक होण्यासाठी सदैव प्रयत्न करीन. समाजात काय योग्य आहे व काय अयोग्य याची जाणीव ठेवीन. देशासाठी उपयोगी ठरणारे शिक्षण घेईन. देश प्रथम हेच माझं ब्रीदवाक्य असेल, कारण देश तेव्हाच बदलतो.
जेव्हा युवक गप्प बसत नाही तर विचार करतात. जेव्हा विद्यार्थी विचार करायला लागतात तेव्हा नवी क्रांती घडते. आणि जेव्हा जनता फक्त बघत नाही तर ती देश उभारण्या उभी राहते. म्हणून मित्रांनो, माझा देश माझा स्वाभिमान, माझा भारत माझं ब्रीदवाक्य. जय हिंद, जय जवान, जय संविधान, वंदे मातरम. एवढेच बोलून मी आजच्या प्रसंगी माझे मनोगत पूर्णविराम देतो. नमस्कार सर्वांना.